Saturday club global trust Thane रिजनच्या वतीने मराठी उद्योजकता दिवस दोन हजार चोवीसचं आयोजन डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे करण्यात आलं. या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ सॅटर्डे क्लबचे व्यवस्थापकीय संचालक अशोक दुगाडे, सेक्रेटरी जनरल सुहास फडणीस, विश्वस्त रवींद्र प्रभुदेसाई, अजित मराठे, प्रदीप ताम्हाणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या उद्योजकीय परिसंवादामध्ये श्री रवींद्र प्रभुदेसाई, मॅप एव्हिएशनचे श्री मंदार भारदेस, टेलिमॅक्सचे श्री अशोक चव्हाण या उद्योजकीय परिसंवादात सहभागी झाले. गेली अनेक वर्ष व्यवसाय करताना आलेल्या अडीअडचणी, त्यावर केलेली मात आणि त्यानंतर आलेलं यश या संदर्भात उपस्थित तरुण उद्योजकांना या तीनही उद्योजकांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मृण्मयी भजक यांनी केलं. यावेळेस भिडेकट्टा या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. आधार जनरिकचे संस्थापक श्री अर्जुन देशपांडे यांची मुलाखत या निमित्ताने सॅटर्डे क्लबच्या उद्योजकांनी आणि सेक्रेटरी जनरल श्री सुहास फडणीस यांनी घेतली. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी आधार जनरिक हा व्यवसाय सुरू करून केवळ सहा वर्षांच्या कालावधीमध्ये देशभरात तीन हजार फ्रँचायझी नेटवर्क उभं करणाऱ्या अर्जुन देशपांडे यांनी त्यांच्या अनुभवाची शिदोरी यावेळेस मराठी उद्योजकांसमोर खुली केली. श्री विनीत बनसोडे यांनी उद्योजकांना मार्गदर्शन करणाऱ्या ट्रेनिंग सेशन घेतलं. सॅटर्डे क्लबच्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या बोधचिन्हाचं अनावरण तसंच रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तयार करण्यात आलेल्या थीम सॉन्गचं उद्घाटन यावेळी श्री अशोक दुगाडे यांच्या हस्ते झालं. यावेळेस एक हजार उद्योजक कार्यक्रमाला उपस्थित होते.
आम्ही त्या ट्रेनिंगमध्ये सर्व प्रकारचे विषय, how to review balance sheet, balance sheet कशी वाचायची, कॅश फ्लो कसा तयार करायचा, ब्रँडिंगमध्ये काय, मार्केटिंगमध्ये काय, अशा प्रकारचे विविध प्रकारचे ट्रेनिंग ॲक्टिव्हिटी आम्ही करणार, जेणेकरून उद्योजकाला सर्वांगीण नॉलेज इनपुट देण्याचा आमचा प्रश्न आहे. त्यात डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन हा मुख्य विषय येणार आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा मुख्य विषय येणार आहे. आणि मला निश्चित असं वाटतं की आज या पंचवीसाव्या वर्षाचा सेलिब्रेशनचं पहिलं पर्व आज आहे, जो आम्ही म्हटलं उद्योजकता दिवस. आज ब बराच लांबून लांबून सुद्धा उद्योजक आम मेंबर नसले तरी आज आमच्या कार्यक्रमाला आले, यातच आमच्या यशाचं प्रतीक आहे.
पूर्ण सॅटर्डे क्लबच्या सक्सेस स्टोरीज इकडे शेअर केल्या जात आहेत. पुढच्या पंचवीस वर्षाचा जो काही कार्यक्रम आहे त्याचं इकडे शेअरिंग होतं आहे. सो पुढचं एक वर्ष आम्ही वेगवेगळे प्रकल्प राबवणार आहोत, ज्याच्यामध्ये दहा हजार मेंबर आणि दोनशे आमचे चॅप्टर करण्याचा जो मानस आहे त्याच्या दिशेने आम्ही अग्रसर होतोय. तुम्हीसुद्धा जर सॅटर्डे क्लबचे मेंबर नसाल तर आमच्याबरोबर सामील व्हा, या चळवळीमध्ये सामील व्हा. Thank you so much.
क्लबप्रमाणे म्हणजे भिडे सर ह्यांचे जे संस्थापक होते त्यांच्या माध्यमातून खूपच चांगलं नियोजन लोकांना एकत्रित आणण्याकरता आणि मराठी उद्योजका दिवस आज आहे आणि त्या दिवशी मला वाटते आपल्या मराठी लोकांनी अजून बिझनेस केला पाहिजे. आणि आज मी आता तेच बोललो आतमध्ये की जर का थाउजंड लोकं आज इथे आलेले तर थाउजंड लोकं फक्त नाही आहेत, ते एक लाख नोकऱ्या घडवून आणू शकतात, एम्प्लॉयमेंट घडवून आणू शकतात. तर मला वाटतं आहे या टीमचे सगळ्यांचे खरंच खूप मी यांना कॉंग्रॅच्युलेट करतो.
विशेष गोष्ट अशी की ते आज एकशे आठवा चॅप्टरचं लॉन्चिंग झालं. महाराष्ट्रभर एकशे आठ चॅप्टर आणि साधारण प्रत्येक चॅप्टरमध्ये पन्नास ते साठ मेंबर्स सॅटर्डे क्लबचे आहेत, म्हणजे जवळजवळ साडेचार पाच हजार मेंबर्स. आणि सॅटर्डे क्लबचं वैशिष्ट्य असं आहे की एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत, ही माधवराव भिड्यांनी दिलेला हा मंत्र आहे. तर तो आपापसामध्ये बिझनेस, आता त्याचा उल्लेख आदरणीय दुगड्या दुगाडे साहेबांनी केला की पंधरा हजार कोटी रुपयाचा मागच्या वर्षीमध्ये आपापसामध्ये बिझनेस झाला. तर आमचं असं स्वप्न आहे की दहा हजार मेंबर हे पुढच्या तीन वर्षामध्ये करायचे आहेत.
हे कार्यक्रम खूपच छान आहे. म्हणजे हा कार्यक्रम असा आहे की जो आपल्या महाराष्ट्रातील सर्व मराठी उद्योजकांना एकत्रित आणण्याचं कार्य करतो आणि ही काळाची गरज आहे, कारण की आज आपण म्हणतो की मराठी माणूस उद्योगात नाही, पण इथं आल्यावर असं वाटतं की नाही, ती जे म्हणणं आहे ती खोटी असेल कदाचित, कारण की इथं बघितल्यावर मी बघितलं की एवढे सर्व मन मराठी उद्योजक आहे आणि एवढ्या सर्व मराठी उद्योजकांना बांधण्याचं कार्य ही शा ही जे संस्था करते हे बघून खूप चांगलं वाटतं.
जे उद्योजकांना सगळ्यांना नेटवर्किंगचा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे जे उद्योजक ज्यांच्या प्रेरणा आहेत त्यांना भरपूर काम यामुळे करता येणं शक्य आहे. मराठी उद्योजकांना दर्जासाठी, विस्तारासाठी एकमेकांशी संबंधित असणं, एकमेकांशी बोलत राहणं आणि इतरांच्या व्यवसायातून, इतरांच्या चुकांमधून शिकत आपले आपले व्यवसाय पुढं घेऊन जाण्याची संधी ह्या ह्या प्रकारच्या उपक्रमामध्ये मिळते आहे. आता सॅटर्डे क्लबचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या रौप्य महोत्सवी वर्षाला सॅटर्डे क्लब आणि त्याच्या सगळ्या मेंबरना माझ्या मनापासून शुभेच्छा.
यांची मानसिकता बदलण्याचं व्रत घेतलेलं आहे. सॅटर्डे क्लब एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत हे ब्रीदवाक्य घेऊन आज महाराष्ट्रातल्या, देशाच्या, जगाच्या कानाकोपऱ्यात जिथं जिथं महाराष्ट्रीयन, जिथं जिथं मराठी उद्योजक आहे तिथं तिथं पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या या मराठी उद्योजक दिवसाच्या माझ्याकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आपल्या पंचवीसाव्या वर्षात आजपासून पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने सॅटर्डे क्लबला, सॅटर्डे क्लबच्या सर्व सभासदांना आणि सॅटर्डे क्लबच्या संपर्कात आलेल्या आणि तिथून प्रेरणा घेतलेल्या हजारो लाखो उद्योजकांना मनापासून शुभेच्छा.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या चळवळीचा एक भाग म्हणून हा आज उद्योजकता दिवस आपण साजरा करतोय. हा फ्लॅगशिप इव्हेंट आहे आणि ह्याच्यामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहे, ट्रस्टी उपस्थित आहे आणि खूप चांग चांगलं पॅनल डिस्कशन आहे की जेणेकरून उद्योजकांना मोटिवेशन मिळेल. आणि या हेतू असाच आहे की ह्या हा ऑर्गनाईज करून ह्याच्यातून अनेक कोट्यावधी उद्योजक, मराठी उद्योजक निर्माण व्हावेत या हेतूने हा दिवस साजरा केलेला आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.